Good morning everyone. चला, आपण मागच्या लेक्चरमध्ये समप्रमाण आणि व्यस्त प्रमाण म्हणजे काय ते समजून घेतलं. समप्रमाण म्हणजे काय त्याच्यावरचं सराव संच 37 सॉल्व केला. आता क्लास 7चाही आता सराव संच आपण 38 सॉल्व करत. मागच्या लेक्चरमध्ये व्यस्त प्रमाण म्हणजे काय त्याचं एक्झाम्पल एक समजून घेतले. आता आपण बुकमध्ये 4 एक्झाम्पल आहेत 38 मध्ये, ते एक्झाम्पल सॉल्व करू. ओके, हे एक्झाम्पल लिहित नाही, तुम्ही टेक्स्ट बुक घेऊन जवळ बसा म्हणजे आपण सॉल्व करून घेऊ. व्हिडिओ खूप लेंदी होतो. छोटे छोटे 4 एक्झाम्पल आहेत, आपण 4 एक्झाम्पल सॉल्व करून घेऊ. ओके, समजून घ्या. पहिलं गणित काय आहे बघा. फर्स्ट एक्झाम्पल काय आहे? एका शेताची खुरपणी पूर्ण करण्यास 5 मजुरांना 12 दिवस लागतात. एका शेताची खुरपणी करण्यासाठी काय होतं? खुरपणी करण्यास 5 मजुरांना, खुरपणी करण्यासाठी 5 मजुरांना काय मजुरांना किती दिवस लागतात? 12 दिवस लागतात. ओके, समजलं काय मी सांगितलंय? एका शेतकऱ्याची एका शेताची खुरपणी पूर्ण करण्यास 5 मजुरांना 12 दिवस लागतात. तर त्यांनी काय विचारले? 6 मजुरांना किती दिवस लागतील? आणि नंतर अजून एक क्वेश्चन विचारलाय, 15 मजुरांना पण किती दिवस लागतील? ओके, आधी आपण 6 मजुरांना काढू. खुरपणी करण्यासाठी 5 मजुरांना किती? 12 दिवस लागतात. आणि त्यांनी किती सांगितले? 6 मजुरांना. ओके, मजुरांना तर 6 मजुरांना किती दिवस लागतील आपल्याला माहिती आहे का? नाही माहिती. म्हणून आपण काय करायचं? एक्स मानायचं. ओके, डायरेक्ट सॉल्व्ह करून देते. ओके, तर काय काय घ्यायचं? फर्स्ट वाक्य द्यायची मजुरांची संख्या व त्या मजुरांची संख्या व त्यांच्या खुरपणीला लागणारे दिवस हे काय आहे? व्यस्त प्रमाण आहे. गुणाकार व्यस्त. हे काय व्यस्त प्रमाण आहेत? काय काय व्यस्त प्रमाण आहेत? मजुरांची संख्या. ओके, मजुरांची संख्या वाढल्यास लागणारे दिवस काय होतात? कमी होतात. मजुरांची संख्या वाढल्यास लागणारे दिवस काय होतात? कमी होतात. मग काय फर्स्ट वाक्य द्यायची? मजुरांची संख्या व लागणारे दिवस हे व्यस्त प्रमाणात आहेत. ओके, म्हणून ते वाक्य लिहा, म्हणून त्यांचा गुणाकार स्थिर आहे. म्हणून त्यांचा काय होतंय? गुणाकार व्यस्त प्रमाणामध्ये असल्यावर काय असतंय? गुणाकार स्थिर असतो. ओके, गुणाकार स्थिर आहे. समजलं? आपल्या 6 मजुरांचा काढायचा. 6 मजुरांना आपल्याला किती दिवस लागतील माहित का? आपण 1 दिवस काढले आणि 5 मजुरांना त्यांनी किती दिले? 12 दिवस लागतील.
गुणाकार स्थिर असतो व्यस्त प्रमाण, म्हणून आपण गुणाकार स्थिर लिहिला. 6 एक्स काढायचं, एक्स ह्या साईडला आहे तसं ठेवायचं. 5 गुणिले 12, इथं गुणाकार आहे, इकडे आल्यावर काय होतो? भागाकार. 6, 6 ने भाग जातो 12ला, 6 1 6, 6 2 12, किती राहिले? 5 गुणिले 2 10. ओके, 5 गुणिले 10, 10 दिवस लागतील. 6 मजुरांना किती दिवस लागणार? 10 दिवस. समजलं? अजून एक त्याच्यामध्येच त्यांनी विचारले तर 15 मजुरांना किती दिवस लागतील? ओके, हे लिहून घ्या, समजून घ्या व्यवस्थित. आता आपण 15 मजुरांचा काढू. झालं, लिहून घेतलं. ओके, आता आपण काय करू? 15 करू. 6च्या ठिकाणी काय सांगितले? 15. आता आपण 15 मजुरांना वाय दिवस मानू. ओके, एकच एक्झाम्पल आहे म्हणून तिथं वाय करू. मग त्यांचा गुणाकार काय असतो? त्यांचा गुणाकार आहे स्थिर असतो, व्यस्त प्रमाणात. काय मजुरांची संख्या वाढली की लागणारे दिवस काय होतात? कमी होतात, म्हणून ते काय गुणाकार व्यस्त. गुणाकार व्यस्त असल्यावर त्यांचा गुणाकार काय असतो? स्थिर असतो. व्यस्त प्रमाण आहे ते, मग स्थिर झालं. वाय किती मजुरांना सांगितलंय? 15 मजुरांना. ओके, 15 गुणुले वाय आणि 5 गुणुले 12 त्यांनी दिले. आता वायची आपल्याला किंमत काढायची. वाय इथं आहे तेच 5 गुणुले 12, इथं गुणाकार, इकडे आल्यावर काय होतो? तिकडे आल्यावर काय होतो? भागाकार. ओके, 15 इकडे आल्यावर काय होतो? भाग. 5 ने भाग जातो जातो, 5 1 5, 5 10, 5 3 15, 3 ने 12 ला जातो, 3 1 3, 3 चौक 12, 4 गुणुले 1 राहिले, 4 गुणुले 1 वाय किती आले? 4. म्हणजे किती दिवस लागतील? 4 दिवस. समजलं? 15 मजुरांना किती दिवस लागतील? 4 दिवस. आणि आधी आपण काय काढले? 6 मजुरांना किती दिवस लागले होते? 10 दिवस. समजलं? चला नेक्स्ट एक्झाम्पल घेऊ, लिहून घ्या पटपट, व्यवस्थित समजून घ्या, काही प्रॉब्लेम नाही. समजलं की नेक्स्ट एक्झाम्पल तुम्हाला व्यवस्थित सॉल्व्ह करता येते. नेक्स्ट एक्झाम्पल वाचून दाखवू. काय? मोहनरावांनी रोज 40 पाने याप्रमाणे एक पुस्तक वाचले. इरेज करते. टेक्स्ट बुक जवळ घेऊन बसा म्हणजे तुम्हाला समजेल व्यवस्थित. मोहनरावांनी रोज 40 पाने याप्रमाणे एक पुस्तक वाचले तर पुस्तक 10 दिवसात वाचून पूर्ण होईल. काय सांगितले? रोज काय वाचले? पुस्तक वाचले. पुस्तक किती वाचले? 40 पाने वाचली.
40 पाने वाचले तर त्याला किती दिवस पूर्ण होतात? 10 दिवसात पूर्ण होतात. ओके, 40 पाने वाचल्यावर 10 दिवसात पूर्ण, तर त्याने वाचून पूर्ण होतात. तेच पुस्तक 8 दिवसात वाचून पूर्ण करायचे असेल तर किती पाने लागतील? किती सांगितले? 8 दिवसात पूर्ण करायचे तर किती पाने लागतील? किती पाने वाचावी लागतील? एक्स पाने. ओके, आपल्याला माहित नाही किती पाने, म्हणजे आपण काय लिहिलं? एक्स. 10 दिवस वाचल्यावर किती, 10 दिवस वाचल्यावर किती पाने होतात? 40 पाने वाचतात. 8 दिवस वाचल्यावर काय आपल्याला माहित आहे का? नाही माहित, म्हणून काय लिहायचं? एक्स पाने. ओके, अजून एकदा वाचून दाखवते सेकंड एक्झाम्पल. मोहनरावाने रोज 40 पाने याप्रमाणे एक पुस्तक वाचले. ओके, तर ते पुस्तक 10 दिवसात वाचून पूर्ण होते. तेच पुस्तक 8 दिवसात वाचून पूर्ण करायचे असल्यास दररोज किती पाने वाचावी लागतील? समजलं एक्झाम्पल काय आहे? इथं काय पहिलं वाक्य काय लिहिणार? पुस्तकांची रोज वाचलेले पाने, पुस्तकाचे रोज वाचलेले पाने दिवस यांचं काय आहे? पुस्तक वाचून पूर्ण करण्यास लागणारे दिवस यांचं काय आहे? गुणाकार व्यस्त आहे. म्हणजे पुस्तकाचे पाने वाढवले तर पुस्तक काय होईल? कमी दिवसात संपल, म्हणजे व्यस्त प्रमाण आहे. त्यांचं काय लिहायचं? व्यस्त प्रमाण. कुठलं वाक्य लिहिणार तुम्ही? व्यस्त प्रमाण. त्यांचा गुणाकार काय आहे? व्यस्त प्रमाण आहे. म्हणून गुणाकार काय असतो? व्यस्त प्रमाणात आहेत. म्हणून काय त्यांचा इथे काय लिहिणार? त्यांचा गुणाकार स्थिर आहे. व्यस्त प्रमाणात असल्यावर काय त्यांचा गुणाकार काय झाला? स्थिर आहे. समजलं? काय सांगितलंय? 8 दिवसात आपल्याला किती पाने, 8 दिवस वाचले तर किती पाने वाचावी लागतील पुस्तक पूर्ण करण्यासाठी? 10 दिवसात किती होतात? 40 पाने वाचून होतात. 10 दिवसात त्यांनी किती दिले? 40 पाने होते. आपल्याला 8 दिवसात किती पाने होतील हे काढायचं. एक्स आहे तसं ठेवलं. ओके, 10 गुणिले 40, इथं 8 गुणाकार आहे, इकडे आल्यावर काय होतो? भागाकार होतो. कशाने भाग जातो? 8ला 4ने, 4 10 40, 4 2 8, दोन्ही परत 10ला जातो. बे के बे, बे पंचे 10. गुणाकार कसा केला लक्ष द्या. 5 गुणिले 10, 10 5 50. किती पाने वाचावी लागतात? 50 पाने. मग मोहन मग 50 पाने. मग काय आन्सर लिहिणार तुम्ही? व्यवस्थित द्यायचं. 4 मार्काला एक्झाम्पल येतात, वर्ड प्रॉब्लेम आहे ते. काय येणार? मोहनरावांना रोज 50 पाने वाचावी लागतील. ओके, मोहनरावांना रोज 50 पाने वाचावी लागतील.
समजलं? सेकंड एक्झाम्पल तुम्ही टेक्स्ट बुक जवळ घेऊन बसा, एक्झाम्पल लिहायला खूप टाइम जातो, व्हिडिओ खूप मोठे होतात. ओके, समजून घ्या. काय सांगितलंय? 40 पाने वाचायला 10 दिवस लागतात, तर 8 दिवसात किती पाने वाचू शकतील ते आपल्याला माहिती आहे का? नाही. दिवस वाढवल्यावर, पाने वाढवल्यावर काही दिवस कमी होणार, म्हणजे त्यांचा गुणाकार व्यस्त प्रमाण आहे, म्हणून त्यांचा गुणाकार काय झाला? स्थिर झाला. 8 गुणुले एक्स, 10 गुणुले 40, एक्स इथं ठेवला, इथं गुणाकार, इकडे आल्यावर काय होतो? भागाकार. चला नेक्स्ट एक्झाम्पल घेऊ. मल्टिप्लिकेशन सॉल्व्ह केलेलं समजलं? स्क्रीनशॉट मारून घ्या, आणि शिकवताना नीट समजून घ्या, काही प्रॉब्लेम येणार नाही. 4च एक्झाम्पल आहेत फक्त. आता दुसरं काय दिलंय? मेरीची सायकल चालवण्याचा वेग ताशी 6 किलोमीटर आहे. ओके, काय सांगितले? मेरीची सायकलीचा वेग किती आहे? ताशी 6 किलोमीटर आहे. ओके, ती 12 किलोमीटर अंतरावरील मावशीच्या घरी जाणार आहे, तर तिला किती वेळ लागेल? तिच्या सायकलीचा वेग ताशी 4 किलोमीटर झाला तर तिला किती वेळ लागेल? तिने काय सांगितले? मेरी सायकल चालवण्याचा वेग ताशी किती? 6 किलोमीटर. 6 किलोमीटर असल्यावरती काय होती? 12 किलोमीटर अंतर कव्हर करते. तर ताशी वेग 4 किलोमीटर असेल तर तिला किती वेळ लागेल सांगितलं. पहिल्यांदा काय करायला लागणार? 12 किलोमीटर अंतर जाण्यास. ओके, 12 किलोमीटर अंतर जाण्यास किती एक्स तास लागतात असे मानू. ओके, 12 किलोमीटर जाण्यास मावशीच्या घरी किती जाणार? ती काय सांगते? मेरीच्या सायकल चालवण्याचा वेग 6 किलोमीटर, ती 12 किलोमीटर अंतर मावशीच्या घरी जाणार आहे, तिला किती वेळ लागेल? पहिले एक्झाम्पल समजून घ्या. पहिले मेरीची सायकल चालवण्याचा वेग ताशी 6 किलोमीटर आहे. ओके, तिला 12 किलोमीटर अंतरावर जायचंय मावशीच्या घरी, तर तिला किती वेळ लागेल? एक एक्झाम्पल आहे. नंतर अजून एक क्वेश्चन विचारला, मग सायकलचा वेग 4 किलोमीटर झाल्यावर किती वेळ लागेल? आधी आपण काय करायचं, 12 किलोमीटर मावशीच्या घरी जाण्यासाठी किती वेळ लागतो ते काढून घेऊ. ओके, पहिलं काय लिहायचं? 12 किलोमीटर अंतर जाण्यासाठी आपल्याला माहिती आहे का किती वेळ लागेल? नाही दिला त्यांनी. 12 किलोमीटर, ओके, किलोमीटर अंतर जाण्यास एक्स तास लागतात असे मानू. ओके, समजलं? एक्झाम्पल किती आहे? थर्ड. एक्स तास. एक्झाम्पल काय? अंतरचं वेळ, फॉर्म्युला काय? वेळ गुणुले काय येणार? अंतर इक्वल टू वेग, सॉरी वेग गुणुले तास म्हणजे किती वेळ, वेग गुणुले वेळ इक्वल टू अंतर. फॉर्म्युला काय अंतरचा? वेग किती आहे आणि वेळ किती लागते आपल्याला, त्याच्यावर त्याचं अंतर काय असतं, डिपेंड असतं. ओके, वेग गुणुले वेळ. आता आपल्याला काय सांगितलंय? 6. वेग किती सांगितलंय? किलोमीटर, 6 किलोमीटर अंतरावर. किती किलोमीटर गेली ते अंतर किती किलोमीटर झालं, आपल्याला वेळ काढायचा, किती वेळ लागेल सांगितलं. ओके, आता आपल्याला वेगचं सूत्र, वेग अंतरचं सूत्र काय? वेग गुणुले वेळ इक्वल टू अंतर. आपल्याला अंतर किती दिलंय? 12 किलोमीटर अंतरावर. वेग किती दिलाय? तासी किती वेग आहे? 12 किलोमीटर तास. वेळ आपल्याला माहिती आहे का नाही? आपण एक्स मानू. वेळ काय करायचा आपण? वेग एक्स मानायचा. आता कसं करणार? एक्स 12, अंतर किती गेले? 12. आणि ताशी किलोमीटर किती आहे? सॉरी, ताशी 12 किलोमीटर अंतर जाण्यासाठी वेग तिचा किती आहे? 6 किलोमीटर आहे. 12 बेसकून 12. वेळ किती लागला तिला? 2 तास लागते. समजलं? काय दिले नंतर सेकंड एक्झाम्पल बघू, आधी पहिले एक्झाम्पल बघू. मेरीची सायकल चालवण्याचा वेग ताशी 6 किलोमीटर आहे. किती वेग आहे? 6. तिला 12 किलोमीटर अंतर जायचंय, तर तिला किती वेळ लागेल? वेळेचं सूत्र माहिती पाहिजे. हा हे काय फॉर्म्युला माहिती पाहिजे. अंतर, वेग गुणुले वेळ इक्वल टू अंतर. वेग आपल्याला वेग किती दिलाय? 6 किलोमीटर ताशी दिलाय. आपल्याला अंतर किती दिलाय? 12 किलोमीटर. त्यावरून किती वेळ लागेल ते आपण काढलो. आता सेकंड एक्झाम्पल मध्ये किती दिलाय? तिच्या सायकलचा वेग ताशी 4 किलोमीटर झाला तर किती वेळ लागेल? तिला आता अंतर काय दिलं त्यांनी? किती दिलंय इथं? 6 किलोमीटरच्या ठिकाणी किती दिलाय त्यांनी? सॉरी, किलोमीटर नाही, ते अंतर आहे किलोमीटर. वेग ताशी, इथं वेग किती, आधी किती वेग दिला? 6 किलोमीटर. आता ताशी वेग किती सांगितलाय? 4 किलोमीटर. ओके, वेग किती सांगितला आता? नेक्स्ट एक्झाम्पल 4 किलोमीटर असेल तर. ओके, 4 किमी वेग तासाला. इथं काय 6. आता इथं काय असणार आपला वेग किती दिलाय? 4. आता आपण इथं काय मानू? वाय मानू. ओके, वाय मानू. अंतर तेवढंच जाईल. आधी ताशी वेग होता 6, नंतर किती सांगितलंय त्यांनी? अजून एक एक्झाम्पल त्यातच विचारले, 4 किलोमीटर लागल्यावर किती लागेल? 4. 4 गुणुले वाय इक्वल टू 12. वाय इथं आहे तसं ठेवायचं, 12 इथं गुणाकार आहे, इकडे आल्यावर भागाकार होतो. 4 त्रिकोण 12 वाय.
समजलं? वाय किती वेळ वाय लागणार? वाय 3 तास लागतील. समजलं? बघा काय आहे, पहिल्यांदा 6 किलोमीटर वेग असेल तर वेग किती होता पहिला सांगितलंय, ताशी, ताशी म्हणजे तासाला 6 किलोमीटर. 6 किलोमीटर असल्यावर आपल्याला किती किती अंतर आलं आपल्याला? 6 किलोमीटर असल्यावर किती लागला होता वेळ? 2 तास लागला होता. ओके. आणि वेग नंतर काय दिलंय? वेग ताशी 4 किलोमीटर अंतर असेल. ओके, 4 किलोमीटर अंतर असल्यावर किती लागेल? तर 3 तास लागेल. समजलं? आता नेक्स्ट एक्झाम्पल तुम्ही काय करायचं, होमवर्कला करा. ओके, ते काय तरी मी सांगते, एका शासकीय गोदामातील धान्य साठा 4000 माणसांना 30 दिवस पुरतो, तो धान्य साठा 6000 माणसाला किती दिवस पुरेल? ओके, हे एक्झाम्पल मला तुम्ही होमवर्कला करायचं. समजलं? हे या गणितामध्ये वेळ तास फक्त हा फॉर्म्युला माहिती, वेग गुणिले वेळ इक्वल टू अंतर, हे महत्वाचं. Thank you.